Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
शासन आपल्या दारी अभियानाचा गरजूंनी लाभ घ्यावा, बाई माने. खटाव तालुक्यातील प्रशासनाच्या वतीनं नागरिकांना शासनाच्या विविध योजना उपलब्ध करून देण्यासाठी तालुक्यातील 11 ठिकाणी मंडलनिहाय सोमवार दिनांक 15 ते 30 जुलै या कालावधीत शासन आपल्या दारी अभियान राबवण्यात येत असून या अभियानाचा गरजू नागरिकांनी लाभ घेण्याचं आवाहन तहसीलदार बाई माने यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलं आहे. या अभियानात सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेत केंद्र व राज्य सरकारच्या सेवा योजनांची माहिती नागरिकांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचबरोबर विविध प्रकारचे आवश्यक दाखले देण्यात येणार आहेत. पुसेगाव मंडल सोमवार दिनांक 15, औंध मंडल मंगळवार दिनांक 16, खटाव गुरुवार 18, पुसेसावळी शुक्रवार दिनांक 19, कातर खटाव सोमवार दिनांक 22, मंगळवार दिनांक 23, कलेढोण बुधवार दिनांक 24, वडूज गुरुवार दिनांक 25, मायणी शुक्रवार दिनांक 26, भोसरे सोमवार दिनांक 29, तर निमसोड मंडलात मंगळवार दिनांक 30 जुलै अखेर त्या मंडलातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत हे अभियान आयोजित करण्यात आलं आहे. यामध्ये गरजूंना संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना, शिधापत्रिका, आधार कार्ड, लाडकी बहीण योजना, जातीचे दाखले, नॉन क्रिमी लेअर, उत्पन्न दाखले, डोमिसाईल, शेतकरी, अल्पभूधारक, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, रहिवासी दाखला, डोंगरी दाखला, सातबारा दुरुस्ती व वारसा नोंदी आदी दाखले देण्यात येणार आहेत. नागरिकांनी अभियानाचा लाभ घेण्याचं आवाहन तहसीलदार माने यांनी केलं आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.